नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये विचारणा केली जात होती की रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसची ई पीक पाहणी केव्हा सुरू होईल, तर त्याच्या संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी विभागामार्फत यांच्यामार्फत महाभूमी जी काही वेबसाईट असेल त्यांच्या अंतर्गत एक पत्रक काढण्यात आलेलं आहे आणि त्या पत्रकाच्या अनुसार त्याच्यामध्ये रब्बी हंगामाची ई पीक पाहणी सुरू करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच आता रब्बी हंगामातील शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी जर पाहिलं तर दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे आणि शेतकरी स्तरावरून म्हणजे शेतकरी स्वतःच्या मोबाईलवरून ई पीक पाहणी करू शकतात. ती तारीख आहे आता शेवटची त्यांच्यासाठी चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत शेतकऱ्यांनी आपली रब्बी हंगामाची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. ई पीक पाहणी ही शंभर टक्के कंपल्सरी आहे. शेतकऱ्यांकडून ई पीक पाहणी कुणाची करायची राहिलीही त्यानंतरही ई पीक पाहणी करता येणार आहे, ती सहाय्यक स्तरावरून करता येणार आहे. प्रत्येक गावाला एक सहाय्यक नेमलेला आहे कृषी अधिकारी यांच्यामार्फत आणि तो सहाय्यक स्तरावरून जर करायची झाली तर शेतकरी स्तरावरची ई पीक पाहणी संपल्याच्या नंतर म्हणजे चोवीस जानेवारीच्या नंतर म्हणजे पंचवीस जानेवारी दोन पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून ते दहा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत या कालावधीमध्ये सहाय्यक स्तरावरून तुमची ई पीक पाहणी केली जाणार आहे. तर ह्या तारखा महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवून घ्या. शेतकऱ्यांनी आता ई पीक पाहणी आपली करून घ्यायची आहे, चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या अगोदर आपली ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. त्यानंतर जर राहिली तर सहाय्यक स्तरावरून तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. ही ई पीक पाहणी करण्यासंदर्भातील रब्बी हंगामातील एक महत्त्वाचं अपडेट होतं, ते शेतकऱ्यांना देण्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आपण बनवलेला आहे. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.